देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
कैलासवासी लक्ष्मण इनामदार जिहे-कठापूर योजनेचं काम प्रत्यक्ष ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी आपण सध्या आहोत. आज आपण पाहू शकतो याच पाईपलाईन, या पाईपलाईनद्वारे पूर्ण आंधळी तलावामधून 16 गावे ते 32 गावे माण तालुक्याला जे वंचित होते त्याचं शेवटचं टोक हिंगणी या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी हे पाणी येत असतानाचं हे आपण पूर्ण सध्या शेवटच्या स्थितीत काम असलेले आपण सध्या पाहत आहोत. आपण पाहू शकतो ही पाईपलाईन, ही चारी. माण तालुका हा कायमचा दुष्काळी म्हणून ओळखला जात होता. अशातच माणचे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी जनतेला शब्द दिला होता की माण खटावच्या की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माण तालुक्याला मी शेतीला पाणी आणून देणार. आणि अशा वेळी अनेकांनी त्यांची चेष्टा केली की हे सत्य होऊ शकत नाही, परंतु प्रत्यक्षात आज असे दिवस दिसतात की आज आपण ज्या ठिकाणी उभं आहोत हे हिंगणी गाव आहे. त्या हिंगणी गाव हे माण तालुक्याच्या शेवटच्या टोकाचं गाव आहे. या गावाच्या लगत साधारण 4 तालुके आहेत, सांगोला, आटपाडी, माण आणि माळशिरस आणि 3 जिल्हे सातारा, सोलापूर, सांगली. ह्या शेवटच्या टोकावरती वसलेले हे गाव. खरंच ह्या गावाचं नशीब असं की हे शेवटच्या टोकाला गाव असल्यामुळं अनेक दुर्दैवाने ह्या गावामध्ये कामे झालेले नाहीत, परंतु आमदार जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून आज खरोखर प्रत्यक्षात या लोकांना असं वाटतही नव्हतं शेतकऱ्यांना की या ठिकाणी मुबलक पाणी येईल आणि ते काम प्रत्यक्षात आमदार जयकुमार गोरे यांनी सुरू केलं. त्याचंच उद्घाटन 19 फेब्रुवारी रोजी माण तालुक्यामध्ये आंधळी ह्या भागामध्ये होत आहे. आणि नशीब आणि तालुक्याचं एवढं भाग्य असं समजावं की भारत देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे स्वतः ह्या उद्घाटनाकरिता येत आहेत. आणि खरोखर आपल्या ग्रामस्थांच्या आणि हिंगणी ग्रामस्थांचे आणि माण तालुक्याच्या सर्व ग्रामस्थांचे असे मत येते की आज आपल्या भारत देशाचे पंतप्रधान आमच्या गावच्या एका पाणी पाईपलाईन या संदर्भात उद्घाटन येत असतील तर खरोखरच हे भाग्य आहे, अशी प्रतिक्रिया अनेक लोक व्यक्त करत आहेत. आणि खरोखर ह्या पाणी योजनेचा शुभारंभ 19 तारखेला होत आहे आणि जे आमदार जयकुमार गोरे भाऊंनी बोलवलं ते त्यांनी करून दाखवलं, अशी प्रत्यक्ष कृती माण तालुक्यामध्ये सध्या होत आहे. कारण ह्या भागामध्ये कधीही पाणी येणार नाही अशी परिस्थिती निश्चित होती आणि ते आज स्वप्न पूर्ण होते. आणि खरोखर हिंगणीवासियांचंही भाग्य की ह्या पाण्याचं उद्घाटन स्वतः नरेंद्रजी मोदी देशाचे पंतप्रधान हे करत आहेत, हे खूप मोठं भाग्य आहे. आणि यालाच एक जोडून आपले खटाव तालुक्यातील कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार हे माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे गुरु होते आणि त्यांचेच नाव घेऊन कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर योजना ही योजनेला नाव देण्यात आलं आहे आणि त्याचं उद्घाटन दिनांक 19 रोजी होत आहे. तर या ठिकाणी आज आपण हिंगणी येथे आलेलो आहोत आणि हिंगणीतील सर्व ग्रामस्थ, शेतकरी या ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी आपण उभे आहोत सध्या. तर ते आपल्याला प्रत्यक्षात त्यांचे ते जे काय पाण्याची प्रक्रिया आता चालू आहे त्यावर ते आपले मत व्यक्त करतील. नमस्कार, मी अण्णासाहेब आपणास असं विचारतो की आपल्या माण तालुक्यामध्ये प्रथमच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान प्रथमच येत आहेत आणि ते असे येत आहेत की आपल्या दुष्काळीसारख्या गावामध्ये पाण्याची योजनेचे उद्घाटन करायला येतात आणि हे उद्घाटन सन्माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या रूपानं आपल्या तालुक्यामध्ये एक योजना होत आहे आणि त्याचा लाभ प्रत्यक्षदर्शी आपण घेत आहात, ते कसे घेत आहात असं आपण सांगावे.
तर खरं सांगायचं म्हटलं तर हिंगणी गाव हे सातारा जिल्ह्याच्या टोकाला आणि सोलापूरच्या बाँड्रीला आहे आणि इकडं आत्तापर्यंत जे राजकारणी होते त्यांनी फार दुर्लक्ष केलेलं आहे या गावाकडे आणि या गावाच्या सोयीसुविधासुद्धा कोणी पुरवल्या नाहीत. पण जसे जयाभाऊ या माण तालुक्याचे आमदार झालेत, ते पाणीदार आमदार म्हणून प्रसिद्ध होण्या म्हणायला काय हरकतच नाही. कारण या आत्तापर्यंत डोंगराकडे आमची शेती आहे, आम्हाला कधीही पाणी मिळालं नाही आहे आणि मिळणार की नाही हे आमच्या स्वप्नात पण नव्हतं. पण ते आता पाणीदार आमदार जयाभाऊ यांनी ते आमचं प्रत्यक्षात साकार केलेलं आहे. खरोखर असा आमदार प्रत्येक तालुक्याला मिळावा अशी आम्ही मनापासून इच्छा व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की इथं खरोखर आतापर्यंत जे पक्ष मोठमोठे होऊन गेले, म्हणजे काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी पक्ष असो, असे पक्ष आता बरेच पक्ष निघालेत, परंतु आतापर्यंत खरोखर या माण तालुक्याला आतापर्यंत गाजरच दाखवून आलेलं आहे की पाणी देऊ पाणी देऊ. कुणी तर काही तर मग आम्हाला ऐकत मिळतं, त्यावेळेस आम्ही नव्हतो, पण ह्या इकडे पाणीच येऊ शकत नाही. तेही जयकुमार भाऊनी अंमलात आणून खरोखर या तालुक्याला खरोखर जे आमदार आम्हाला मिळेल या माण तालुक्याचं किंवा आमच्या हिंगणी गावचं भाग्यच समजावं.
धन्यवाद. आपण जसं प्रत्यक्षात ऐकून होतो की माण तालुक्यात पाणी हिंगणीमध्ये पाणी येणार, हे फक्त आपण ऐकून होतो, परंतु आज इथं पाणी येतंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतं, आभार आहे आमदार, आभार आहे.
आभार आहे
तुम्हाला काय वाटतंय पाणी आल्याबद्दल?
चांगलं आहे आम्हाला.
ठीक आहे, आपण आता पाहू शकतो ह्या ठिकाणी पूर्ण पाईपलाईनचे काम सुरू आहे आणि हे काम आता पूर्णत्वात येत आहे आणि हेच लोकांच्या प्रतिक्रिया आणि लोकांच्या चेहऱ्यावरती असा आनंद आहे की खरोखरच आमदार जयकुमार गोरे यांनी पाण्याचं काम पूर्ण केलं आणि शेवटच्या टोकापर्यंत पाणी नेणार हे शब्द त्यांनी पाळलं.
आणि एक जाता जाता असं सांगावंसं वाटतं की खरोखर हे आमदार आणखी 10 वर्ष राहिले, ह्या गावाचा किंवा या माण तालुक्याचा कायापालट हे 100% होणार आहे. तर येताना लोकसभा विधानसभा निवडणूक भरभरून आपले जयाभाऊंना पाठिंबा द्यावा हीच लोकांना मी आवाहन करेन.
आमदार जयाभाऊंनी जो शब्द दिला होता तो आज सत्यात उतरत आहे. हिंगणी आणि धुळदेव शेवटच्या टोकासाठी जे पाणी येत आहे त्याचं मी प्रत्यक्षात पाणी केले आहे आणि ते काम पूर्ण होत आहे. याचा हिंगणी व धुळदेव गावातील सर्व शेतकरी बांधवांना आनंद होत आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.